अहो आश्चर्यम! पहूर पेठ येथे कलियुगातही प्रभू श्रीरामासाठी हनुमंतरायांचे उड्डाण. पहूर पेठ येथील हनुमान मूर्तीचे स्थलांतर. अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्र यांच्या 22 जानेवारी 2024 रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून 22 जानेवारी 2024 रोजी पहूर पेठ येथील प्राचीन श्रीराम मंदिराचे भूमिपूजन जामनेर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार गिरीश महाजन यांचे शुभ हस्ते करण्यात आले होते. नामदार गिरीश महाजन यांच्या फंडातून पहूर पेठ येथील श्रीराम मंदिर उभारणीसाठी तब्बल 2 कोटी रुपये मंजूर झाले असताना व भूमिपूजनास तब्बल 1 वर्ष 2 महिने उलटले तरी श्रीराम मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. दरम्यान पहूर पेठ येथील श्रीराम मंदिर असून या मंदिराच्या समोरच कैलासवासी हिरामन किसन बारी, राहणार पहूरपेठ, तालुका जामनेर यांनी स्वखर्चाने दिनांक 2 एप्रिल 2007 रोजी 15 फुटी भव्य दिव्य अशी हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली होती. आज यास तब्बल 18 वर्ष होत आहे. आता प्रभू श्रीरामांचे पहूरपेठ येथे भव्य दिव्य असे मंदिर नामदार गिरीश महाजन यांच्या निधीतून साकारल्या जाणार आहे. राम मंदिराचा जीर्णोद्धार होत असल्याने मंदिराजवळच गेल्या 18 वर्षापासून असलेल्या भव्य दिव्य अशा 15 फुटी हनुमान मूर्तीचे आज एक JCB व 2 क्रेनच्या सहाय्याने दिवसभर स्थलांतर करण्याचे काम सुरू होते. विशेष म्हणजे श्रीराम मंदिर ट्रस्टचे माजी अध्यक्ष यांची दिवसभर उपस्थिती होती. त्यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थांच्या साक्षीने हनुमान मूर्तीचे स्थलांतर करण्यात आले. गेल्या एक वर्षापासून रखडलेल्या या श्रीराम मंदिराचे कामास गती यावी व मंदिर लवकरात लवकर तयार व्हावे हीच पहूरपेठसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मागणी असून मंदिराचे काम उच्च दर्जाचे व्हावे असे ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. एवढेच नव्हे तर हनुमान मंदिराच्या मूर्तीची स्थलांतर झालेल्या जागेचे कामही चांगले व उत्कृष्ट व्हावे व नवीन जागेचे स्थलांतरित झालेल्या हनुमान मूर्तीचे सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी होत आहे. सांगायचे तात्पर्य एवढेच की आज कलियुगातही प्रभू श्रीरामासाठी हनुमंतरायांनी उड्डाण घेऊन श्रीराम मंदिरासमोरच असलेल्या अतिप्राचीन पिंपळाच्या झाडाखाली भव्य दिव्य असे मारुती मंदिराचे स्थलांतर करण्यात आले आहे.
दरम्यान गावातील होतकरू तरुणांनी या मूर्ती स्थलांतरावेळी अथक परिश्रम घेतले. पहूर पेठ ग्रामस्थांच्या साक्षीने आज हनुमंतरायांनी उड्डाण घेऊन नवीन जागेत स्थलांतरित झाले आहेत. नवीन होणाऱ्या भव्य दिव्य श्रीराम मंदिरासमोरच आज हनुमान मूर्तीचे स्थलांतर झाले असून कायमस्वरूपी राम मंदिरासमोरच हनुमान मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. सियावर रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली की जय. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.